उद्धव ठाकरे आपल्या प्रत्येक सभेतून आरडाओरडा करत आहेत, प्रश्न विचारत आहेत की मला सांगा, मी माझं हिंदुत्व कधी सोडलं, मला एक तरी उदाहरण दाखवून द्या. स्वतः खूप मोठे हिंदुत्ववादी आहेत असं सांगत असताना narendra modi, अमित शहा यांची तुलना ते औरंगजेब आणि अफजल खानाशी करतात. आपण काय विकास कामं केलेली आहेत हे न सांगता उद्धव ठाकरे फक्त आणि फक्त छाती बडवत असतात. माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, या रडारडी पलीकडे ते आपल्या सभेतून दुसरं काहीही करत नाहीत. मात्र आता आजच्या व्हिडिओमधून आपण उद्धव ठाकरे यांनाच काही प्रश्न विचारूया, त्यांना काही उदाहरणं दाखवूया, कदाचित मग त्यांना या गोष्टीची जाणीव होईल की ते हिंदुत्वापासून किती दूर गेलेले आहेत. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. आजचा व्हिडिओ खूप खास आहे मित्रांनो. ह्यामध्ये उद्धव ठाकरे किती हिरवे झालेले आहेत हे तुम्हाला लगेच लक्षात येईल, त्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. उद्धव ठाकरे आपल्या प्रत्येक सभेतून मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा मुलगा आहे, यांचा पुत्र आहे अशी आर्त किंकाळी फोडत असतात. मात्र ही किंकाळी फोडण्यापेक्षा, असं किंचाळत बसण्यापेक्षा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना आपण काय कामं केलेले आहेत आणि मराठी माणसासाठी तुम्ही काय केलेलं आहे हे सांगा. तुम्हाला जर जमत नसेल तर आम्ही सांगतो की तुम्ही तुमच्या कारकिर्दीमध्ये काय काय केलेलं आहे. तुम्ही तुमच्या कारकिर्दीमध्ये उर्दू भवन बांधलं, प्रत्येक जिल्ह्यात हज हाऊस बांधलं, मुघल गार्डन बांधलं, हाजी अली दर्गा याची पुनर्बांधणी केली, टिपू सुलतान क्रीडा संकुल उभारलं, याकूब मेमनची मजार बांधून तिचं सुशोभीकरण सुद्धा करण्यात आलं. पी एफ आयने अमरावतीत हिंदूंवर हल्ला करून सुद्धा त्यांना अटक न करता उलट हिंदूंनाच अटक करून टाकली. पालघरच्या दोन्ही साधूंना जेव्हा लाठ्या काठ्यांनी ठेचून मारण्यात आलं, त्यांची सामूहिक हत्या करण्यात आली, तेव्हा ती हत्या नसून गैरसमजुतीतून घडलेला प्रकार आहे असं तुम्ही जाहीर केलं. तुमच्या कार्यकर्त्याने नेव्हीच्या अधिकाऱ्याचे डोळे फोडले. कचऱ्यात जमा झालेली केस काढून अर्णब गोस्वामीला ठार मारण्याचा कट रचण्यात आला. बडतर्फ सचिन वाजे या सैतानाला वाम मार्गाने पोलीस खात्यात आणून वसुलीची कामगिरी दिली. बाळासाहेबांच्या कृपेने कौटुंबिक संबंध असलेल्या मुकेश अंबानी यांच्या घराखाली स्फोटकं असलेली गाडी ठेवण्यात आली. त्यात पुन्हा हे षडयंत्र बाहेर येऊ नये यासाठी हिरेन मनसुख याला जीवे ठार मारण्यात आलं. रेमडेसिवीरचा काळा बाजार करून तुम्ही कोट्यावधी रुपये कमवले. हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुस्लिम मुला मुलींना वार्षिक अठ्ठेचाळीस हजार रुपयांचं तुम्ही अनुदान सुरू केलं. पोलीस खात्यात जास्त मुस्लिम भरावेत यासाठी तुम्ही सरकारी खर्चाने करोडो रुपयांची प्रशिक्षण केंद्रे चालू केलीत. ईदसाठी साडेतीनशे कोटी रुपयांचं अनुदान दिलं.
मुख्यमंत्री पदाची विकृत हौस भागवण्यासाठी तुम्ही महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांचेच अतोनात हाल केले. mumbai पीओके नहीं है, मैं mumbai आऊंगी असं म्हणणाऱ्या कंगना राणावतला तुम्ही प्रचंड मानसिक त्रास दिला. तिचं घर पाडलं, तिचं ऑफिस तोडलं आणि वर उखाड दिया असं सामनातून बेशरमपणे sanjay raut यांनी जाहीरही करून टाकलं. कोविडच्या काळात मृतदेहांच्या पिशव्यांचा म्हणजेच बॉडी बॅगचा स्वतःच्या हस्तकांकरवी काळा बाजार करून कोट्यावधींचा घोटाळा झाला. तुम्ही राम मंदिरावर टीका केली. हनुमान चालिसा तुमच्या घरासमोर म्हणणार एवढेच फक्त बोलल्यावरून खासदार असलेल्या एका महिलेला आणि आमदार असलेल्या तिच्या नवऱ्याला घरात घुसून उचलून नेऊन अटक केली. नारायण राणे यांनी तुमच्यावर टीका केली म्हणून तुम्ही अनिल परब यांच्या करवी नारायण राणे जेवत असताना त्यांना जेवत्या ताटावरून उठवून अटक करून तुम्ही किती खुनशी आहात याचं प्रमाणपत्र स्वतःच दिलं. तुमचा नाणारला विरोध, बारसूला विरोध, मेट्रोला विरोध, कारशेडला विरोध, बुलेटला विरोध, समृद्धी महामार्गांना विरोध, कुठलाही नवीन प्रकल्प यायला लागला की त्याला विरोध. तुमचा नगरसेवक अजान पठणाची स्पर्धा भरवतो. तुमचा माजी खासदार आणि तुमच्या गटाचा उपनेता चंद्रकांत खैरे नमाज पठण केल्यानंतर फुंकर मारली की रोग बरे होतात अशी अंधश्रद्धा पसरवतो. वर तुम्ही आपल्या प्रत्येक सभेतून आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही असं नेहमी म्हणता. sambhajinagarच्या सभेमध्ये तर तुम्ही गोमूत्राची सुद्धा खिल्ली उडवली. आता सांगा उद्धव ठाकरे साहेब, या सगळ्या गोष्टी तुमच्या कोणत्या हिंदुत्वात बसतात हो? आणि ह्याला तुम्ही हिंदुत्व म्हणणार आहात का? इतरांवर बोट ठेवण्याआधी, इतरांना नावं ठेवण्या अगोदर आपण काय आहोत हे तरी माणसाने एकदा तपासून बघायलाच हवं. मात्र sanjay raut, उद्धव ठाकरे, aaditya thackeray या लोकांकडून ही अपेक्षा करणं मूर्खपणाचं आहे. sambhajinagarमध्ये मराठा क्रांती मोर्चा निघालेला असताना तुमचे आत्ताचे विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनी एका मराठा कार्यकर्त्याच्या छातीत लाथ मारली होती. तो व्हिडिओ अजूनही यूट्यूबवर आहे. या व्यतिरिक्त मराठा मोर्चाला मुका मोर्चा म्हणणारा तुमचा बौद्धिक दिवाळखोर sanjay raut याने तर कहर केलेला आहे. खिचडी घोटाळा, पत्राचाळ घोटाळा, या सगळ्या गोष्टी, हे सगळे घोटाळे तुमच्या माहितीत नाहीत असं तुम्ही म्हणूच शकत नाही, कारण या सगळ्या घोटाळ्यांमधला कट तुमच्यापर्यंत पोहोचतो हे सर्वश्रुत आहे. नोटबंदीनंतर तुमच्या काळ्या पैशांचा जो चुराडा झालेला आहे त्याचा जो तुम्हाला संताप आहे तो तुम्ही अशा प्रकारे व्यक्त करत आहात, ह्यात शंकाच नाही. आमंत्रण असूनही तुम्ही राम मंदिराला गेला नाहीत. उलट जय श्रीराम म्हणणाऱ्या हिंदूंना तुम्ही हरामखोर म्हणालात. हे तुमच्या कोणत्या हिंदुत्वात बसतं? महाराष्ट्रात येऊन राहुल गांधींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा, आमच्या आराध्यांचा, आमच्या दैवताचा अपमान केला, त्यावर तुम्ही चकार शब्दही बोललेले नाही आहात. अहो एवढंच काय, असदुद्दीन ओवैसींनी संभाजीनगरमध्ये सभा घेऊन तुमची साल्टी प्रचंड सोलून काढली. ते तर उघड उघड बोलले की बघा उद्धव ठाकरे कसे हिरवे झालेले आहेत, लवकरच ते आपल्यासारखीच दाढी वाढवणार आहेत मित्रांनो. आणि हे बोलल्यानंतर उपस्थितांनी अल्लाहू अकबर इंशा अल्लाह असे नारे दिले. आपल्या संभाजीनगरच्या सभेतून तुम्ही यावर काहीही बोललेले नाही आहात. तुम्ही सोयीस्करपणे या सगळ्या गोष्टींवर बोलणं टाळलेले आहे. आपल्या सभेतून तुम्ही फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्ष, narendra modi यांच्यावरच टीका करत बसलात. मात्र आपण मुख्यमंत्री असताना आपण काय काय केलेलं आहे हे तुम्ही अजिबात सांगितलेलं नाही. बरं, तुम्ही जी कामं केलेली आहेत ती नव्वद टक्के मुस्लिम समाजाच्या हिताची कामं आहेत. हिंदूंसाठी किंवा मराठी लोकांसाठी तुम्ही कोणतं काम केलंय उद्धव ठाकरे हे प्लीज प्लीज सांगा. तुम्ही eknath shinde यांची खिल्ली उडवताना त्यांना मिंधे म्हणता अहो, पण खोलीबाहेर जायला सांगून तुमची लाचारी sharad pawar साहेबांनी अख्ख्या जगासमोर आणली, त्याचं काय? खरे मिंधे आणि खरे लाचार तुम्ही आहात हेच त्यातून दिसून आलं ना. तुम्ही म्हणता लोक आमच्या पाठीशी आहे, जनता आमच्या पाठीशी आहे. अहो थोड्या आहे ना आमच्या चॅनलवरच्या कमेंट्स पण वाचत चला. जेव्हा आम्ही तुमचे व्हिडिओज किंवा फोटोज दाखवतो तेव्हा प्रेक्षक म्हणजे महाराष्ट्रातलीच ही जनता आम्हाला कमेंटद्वारे विनंती करते की कृपया यांची तोंड आम्हाला दाखवू नका हो, या लोकांचे चेहरे सारखे सारखे बघवत नाहीत. एवढं तर प्रेम आहे तुमच्यावर लोकांचं, मग कुठल्या तोंडानं तुम्ही म्हणता की महाराष्ट्र माझ्या सोबत आहे? बरं, तुमचा एक अत्यंत खूप मोठा गैरसमज आहे बरं का. म्हणजे तुम्हाला असं वाटतं तुम्ही म्हणजे महाराष्ट्र, तुम्ही म्हणजे mumbai, तुम्ही म्हणजे मराठी माणूस, तर हे डोक्यातून पहिले काढून टाका. तुमचा अपमान म्हणजे मराठी माणसाचा अपमान, तुमचा अपमान म्हणजे महाराष्ट्राचा अपमान, तुमचा अपमान म्हणजे मुंबईचा अपमान, असं काहीही नाहीये. तुमचा अपमान म्हणजे फक्त आणि फक्त तुमचाच अपमान आहे. यामध्ये उगाच mumbai, मराठी माणूस, महाराष्ट्र, मराठी अस्मिता यांना घुसाडत जाऊ नका. घोटाळे करायचे तुम्ही लोकांनी आणि ते उघडकीस आले की मग महाराष्ट्राचा अपमान, वा रे वा, हा कुठला न्याय? मित्रांनो, या गोष्टीवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमधून नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमधून आम्ही उद्धव ठाकरे यांना जे प्रश्न केलेले आहेत यांची उत्तरं उद्धव ठाकरे किंवा sanjay raut देऊ शकतील का? आपलं मत कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH.
मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. MAHAPRAPANCHमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHAPRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.